नमस्कार, डॉक्टर उदय निरगुडकर शो मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडी तुमच्यासाठी उलगडून दाखवतो आणि त्यातून तुमच्या आयुष्यासाठी काहीतरी महत्त्वाचा टेक अवे तुमच्यासाठी उलगडून दाखवत असतो. तसंच तुमच्या रोजच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या गोष्टींमागचं विज्ञान, तंत्रज्ञान, त्याच्या मागची कारण मीमांसा हे सगळं तुमच्यासाठी उलगडून दाखवत असतो, जेणेकरून तुम्ही अधिक ज्ञानी बनाल. आणि असाच एक महत्त्वाचा इंटरेस्टिंग, तसा वरवर क्षुल्लक वाटणारा विषय आज घ्यायचा आहे, तो म्हणजे अंडा. अंडा म्हणजे हो हो, कोंबडी देणारा अंडा. आणि तो अंडा अशा करता चर्चेला घेतलाय कारण सध्या andyanchya kimti काहीशा वाढल्या आहेत, त्यामुळे मध्यम वर्गाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची नापसंतीची आठी आहे. मुळात या किमती वाढतात कशामुळे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याकरताच हा एक छोटासा प्रयत्न. नमक्कल हे नाव तुमच्यापैकी किती जणांनी ऐकलंय? तर एकही माणूस हात वर करेल असं मला वाटत नाही. याचं कारण ते एक तमिळनाडूमधला छोटासा भाग आहे आणि तो किनारपट्टीला लागून आहे, पण त्याचं महत्त्व फार मोठं आहे. याचं कारण संपूर्ण भारतातून जी अंडी एक्सपोर्ट म्हणजे निर्यात होतात त्यातली 80 ते 90% अंडी हे एक गाव बनवतात. या गावामध्ये जी अंडी बनतात त्या अंड्यांना जागतिक बाजारात विलक्षण मागणी आहे. असं हे तमिळनाडूमधलं एक छोटंसं गाव म्हणजे नमक्कल. या गावात बनणारी जवळपास 10% अंडी ही एक्सपोर्ट होतात. मागच्या वर्षी इथल्या अंड्यांची किंमत साधारणतः 5 रुपये 60 पैसे, 5 रुपये 70 पैसे या रेंजमध्ये होती. परंतु आता त्या प्राइसेस वाढल्या आहेत आणि त्याचा परिणाम संपूर्ण भारतातल्या प्राइसिंगच्या रचनेवर होतोय. लक्षात घ्या, अंड्याच्या उत्पादनाच्या बाबतीत भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यात देखील या नमक्कलचा वाटा खूप मोठा आहे. मग तुम्ही म्हणाल की या andyanchya kimti नियंत्रित करण्याकरता अशी कुठली बॉडी नाही का, जशी ती इतर सर्व धान्याच्या उत्पादनासाठी म्हणजे ऊसासाठी, साखरेसाठी, इतर सगळ्या गोष्टींसाठी आहे, मग अंड्यासाठी का बरं नाही? नाही नाही, अंड्यासाठी आहे. नॅशनल egg coordination committee असं याचं नाव आहे, म्हणजेच NECC. या NECC ही एक शेतकऱ्यांनी चालू केलेली बिगर सरकारी अशा स्वरूपाची एक फार मोठी सहकारी संस्था आहे.
ही संस्था तुम्हाला आठवत नसेल, पण या संस्थेनं अंड्यांची विक्री वाढवण्याकरता, म्हणजे ती कमी झालेली होती म्हणून ती वाढवण्याकरता पूर्वी एक अफलातून जाहिरात केली होती. ती जाहिरात तुम्हाला नक्की आठवत असेल, ती म्हणजे संडे हो या मंडे रोज खाओ अंडे. आठवली? हीच ती जाहिरात. ही जाहिरात करणारी संस्था म्हणजे NECC. इतर क्षेत्रात व्हायचं तसंच अंड्यांच्या बाबतीतही व्हायचं. andyanchya kimti ती बनवणारा, तयार करणारा, त्यासाठी कष्ट करणारा शेतकरी नाही ठरवायचा, तर अडते दलाल ठरवायचे. शेतकरी वर्षभर राबायचा, दिवसातले 24 तास आपल्या कोंबड्यांकडे, त्यांच्या अंड्याच्या उत्पादनाची काळजी घ्यायचा, परंतु त्याच्या उत्पादनाचा खर्च लक्षात घेता त्याला परतावा मिळायचा नाही. आणि हे सगळं ठरवलं जायचं दलालांकडून. दलाल किमती पाडायचे आणि मग अंडी साठवून ठेवायचे, आणि जेव्हा अंड्यांचे बाजार वाढेल त्यावेळेला चढ्या किमतीनं विकायचे, जेणेकरून ते गबर होतील आणि शेतकरी गरीब राहतील. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात शेवटी इतकी मेहनत करून काय पडायचं तर अंडा. मग प्रश्न असा येतो की ज्याला आपण एक प्राइस स्टॅबिलिटी मेकॅनिझम, म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत स्थिर ठेवण्याकरता एखादी रचना अस्तित्वात नाही का? तर हो, अशी रचना अस्तित्वात NECC आणली. ह्याच्यात फरक काय पडला तुम्हाला मी सांगतो. 80च्या दशकापासून हळूहळू कोंबड्या जे खाद्यान्न खातात, ज्याच्यावर त्याचं अंड्यामधलं प्रोटीनचं पोषण मूल्य जे आहे, एकूणच त्या कोंबडीची हेल्थ जी आहे ज्याच्यावर ठरत असते, त्या खाद्यान्नाच्या किमती तब्बल मागच्या 20-25 वर्षात 250% वाढल्या. याचा परिणाम काय झाला? परतावा मिळायचा नाही, त्यामुळे कोंबड्यांच्या देखभालीकडे आबाळ झाली आणि मग अनेक पोल्ट्री बंद पडायला लागल्या आणि संपूर्ण क्षेत्राची वाट लागली. अशा वेळी त्या क्षेत्राला जर कोणी हात दिला असेल, मार्ग दाखवला असेल, नेतृत्व केलं असेल, ते वेंकीच्या BV राव यांनी. म्हणजे दुधाची क्रांती आपल्याकडे वर्गीस कुरियननी आणली किंवा कोकण रेल्वे जशी श्रीधरन यांनी आणली, तसंच महत्वाचं पायोनिअरिंग संशोधनाचं आणि व्हिजनरी लिडरशिपचं काम अंड्यांच्या बाबतीत जर कोणी केलं असेल तर ते श्रेय निसंशयपणे BV राव यांना दिलं पाहिजे. यांनी या सर्व शेतकऱ्यांना, अडत्या दलालांना, व्यापाऱ्यांना एकत्र आणलं आणि त्यातून एक रचना अस्तित्वात आली. शेतकरी एकत्र आले त्यामुळे त्यांची कलेक्टिव्ह बार्गेनिंग पॉवर वाढली, म्हणूनच त्यांची पिळवणूक, शोषण याला काही प्रमाणात आळा बसला.
आणि मग andyanchya kimti कोण ठरवू लागलं तर ती NECC ठरवायला लागली आणि त्याकरता एकूण त्याच्या निर्मितीचा खर्च किती झालाय हे बघूनच andyanchya kimti ठरायला लागल्या. हे जे प्राइसिंगचं मॉडेल होतं NECCचं, ते इतकं शास्त्रोक्त होतं की पुढे अनेक देशांनी त्याच मॉडेलवर आधारित प्राइसिंगचं स्ट्रक्चर त्यांच्या देशामध्ये आणलं. याच्यावरून या पायोनिअरिंग कामाची आपल्याला कल्पना येईल. यात आणखीन सुसूत्रता आणण्याकरता मग NECCनी झोनल प्राइसिंग आणलं, म्हणजे एखाद्या छोट्या प्रदेशासाठी वेगवेगळ्या किमती अस्तित्वात आल्या, कारण त्या ठिकाणची प्रोडक्शन कॉस्ट देखील बदलत जात होती आणि म्हणूनच झोनल प्राइसिंग देखील त्याने अस्तित्वात आणलं. मग इतकं सगळं होत असताना प्रॉब्लेम आला कुठे? हा प्रॉब्लेम आला तो म्हणजे NECC ही काही सरकारची संस्था नाही. त्यामुळे जर कोणी कायदे पाळले नाही, त्याचं उल्लंघन केलं तर त्या सदस्याला आपल्याला शिक्षा करता येईल असे कोणतेही संवैधानिक अधिकार त्यांच्याकडे नव्हते, कारण after all it was an NGO by farmers. त्यामुळे त्यांना सदस्य तर करून घेता येत होतं, पण सदस्यांनी जर एखादा कायदा पाळला नाही तर त्याबद्दल शिक्षा करायचा कोणताच अधिकार नव्हता. आणि इथंच तर खरी मेख आहे. हा बायटिंग टीथ नसल्यामुळे एक टुथलेस ऑर्गनायझेशन म्हणून त्याचं स्वरूप व्हायचं. त्यात पुन्हा माननीय न्यायालयाने कार्टेलिंग म्हणजेच एकत्र येऊन बार्गेनिंग करून किमतीच्या बाबतीत वेगवेगळे तुम्ही गोष्टी करत असता म्हणून या NECCला एकदा चक्क फटकारलंच. त्यावर NECCने उत्तर दिलं की आम्ही हे फक्त सजेस्टिव्ह प्राइसिंग करतोय, ते आमच्या शेतकरी मेंबर सदस्यांवर बंधनकारक नाही, आम्ही फक्त सूचना द्यायचं काम करतो, पाळणं न पाळणं हा त्यांचा मुद्दा. हे जरी सांगितलं असलं तरी NECCची पद्धत इतकी निर्दोष होती की त्यांनी ठरवलेल्या किमतीत शेवटी बाजारात मान्य व्हायच्या. आता पुन्हा जाऊया त्या नमक्कलमध्ये. नमक्कलमध्ये तब्बल 1000 मोठ्या मोठ्या आकाराच्या पोल्ट्री फार्म्स आहेत. अर्थात आंध्रामध्ये देखील तशाच मोठ्या पोल्ट्री फार्म आहेत आणि तिथून तब्बल 18% इतकं आपल्या देशाचं उत्पादन होत असतं. तरी देखील नमक्कलचं महत्व <laughs> अबाधित आहे. नमक्कलला एक्सपोर्ट का होतो तर त्याची दोन कारणं. एक तर ते किनारपट्टीला जवळ आहे, त्यामुळे जहाजामध्ये लोड करण्याकरता त्याला जी वेळ लागतो आणि कॉस्ट लागते ती अतिशय कमी होती. परंतु या वर्षी मात्र आक्रीत घडलं. आपण सगळ्यांनीच अनुभवलंय. यावर्षी पाऊस मे महिन्याच्या सुरुवातीला सुरू झाला, तो ऑक्टोबरच्या अखेरच्या तारखेपर्यंत आपल्याकडे सतत पाऊस पडतच होता. त्यामुळं हवामान कधी कोरडं झालंच नाही. सतत दमटचं असं हवामान म्हणजेच रोगराईला आमंत्रण. ती रोगराई फक्त आपल्याला भोवली असं नाही, तर ती कोंबड्यांनाही भोवली. त्यामुळे खाद्यान्नाला फंगल इन्फेक्शन जसं झालं तसं कोंबड्यांना देखील फंगल इन्फेक्शन झालं आणि त्यामुळे कोंबड्या रोगट बनल्या.
मृत्यूचं प्रमाण वाढलं, आजारी बनण्याचं प्रमाण वाढलं, त्यामुळे प्रोडक्शन तब्बल 10% खाली घसरलं. पाऊस संपला आणि ऑक्टोबर हीट चालू व्हायच्या ऐवजी थेट हिवाळा सुरू झाला. हिवाळा सुरू झाला की अंड्यांची मागणी वाढते आणि इथे उत्पादन घटलेलं. आता मागणी वाढली आणि उत्पादन घटलं की काय होणार? andyanchya kimti वाढणार. त्याच तर आता आपल्या बास्केटमधल्या अंड्यामध्ये आहेत. त्यामुळे तुमच्या ताटात येणारं अंडा करीमधलं अंडा असेल किंवा बॉइल्ड egg मधलं बॉइल्ड अंडा असेल किंवा <laughs> ऑमलेट असेल, याच्या किमती का वाढल्या हे तुम्हाला आता कळलं असेल. त्यात भर पडली ती येऊ घातलेल्या ख्रिसमसची. ख्रिसमसला केक वगैरे पेस्ट्री याची प्रचंड मोठ्या प्रमाणात विक्री होते आणि त्याच्याकरता अंडी लागतात. त्यामुळे दिवसाला या देशामध्ये तब्बल आता 30 लाख अंड्यांची अधिक विक्री दररोज होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मागणी किती वेगानं वाढली आणि सप्लाय 10% कमी, मग किमती वाढणार नाही तर काय होणार? अंडा एवढं लोकप्रिय काय माहितीये? आपल्याकडे प्रथिनाची गरज प्रत्येकाला असते. प्रथिनाची गरज पुरी करण्याचे अनेक मार्ग आहेत. काही जण म्हणतात की काजू, बदाम वगैरे अशा सगळ्या गोष्टी खा, परंतु हे ड्रायफ्रूट अतिशय महाग असतात. काही जण इतर फळं किंवा इतर धान्य सांगतात, ती पण महाग असतात. परंतु एका अंड्यामधून 5 ते 6 ग्रॅम इतके तब्बल तुम्हाला प्रथिनं मिळतात. त्यामुळे 6 रुपयाला जर अंडा असेल तर 1 ग्रॅम प्रथिनासाठी तुम्हाला फक्त 1 रुपया मोजावा लागतो. इतकं स्वस्त प्रथिन तुम्हाला दुसरं कुठेच मिळत नाही, ते फक्त अंड्यामध्ये मिळतं. मग यापुढे andyanchya kimti या अशा सतत वेगानं वर खाली होणार का? हवामानावर अवलंबून राहणार का? याच्यात भावाचं स्थिरीकरण करता येणार नाही का? असा प्रश्न हा कार्यक्रम बघणाऱ्या तुमच्या मनात आला तर काही नवल नाही. त्याकरता खाद्यान्नाच्या किमतीमध्ये जो फरक जोरदार होतो त्याच्यावर नियंत्रण आणणं जरुरीचं आहे, विशेषतः सोयाबीन. कारण कोंबड्यांची उत्पादन क्षमता जर वाढवायची असेल अंड्यांच्या संदर्भातली तर त्यांना उत्तम खाद्यान्न, ज्याच्यामध्ये सोयाबीनचा खूप मोठ्या प्रमाणात वापर असतो, त्या सोयाबीनच्या किमतीचं स्थिरीकरण अत्यंत महत्त्वाचं असतं. जसं इतर पदार्थांसाठी, इतर धान्यासाठी आपल्याकडे MSP लागू आहे, तसंच आता अंड्यासाठी करावं की काय असा विचार अलीकडे जोर धरू लागलेला आहे. तिसरी गोष्ट, पोल्ट्री फार्मला सर्वात मोठा शाप कुठला असेल तर तो अचानक पसरणाऱ्या रोगराईचा, ज्यामुळं बघता बघता पोल्ट्री फार्ममधल्या कोंबड्या माना टाकतात, आजारी पडतात आणि त्यामुळे अंड्याचं उत्पादन कमी होतं.
याच्यावर एकच उपाय असतो, तो म्हणजे अशा प्रकारची कुठलीही रोगराई तिथे येऊ न देणे. या प्रिव्हेन्शनला फार मोठी काळजी घ्यावी लागते. त्याकरता मार्गदर्शन, शास्त्रोक्त शिक्षण याची नितांत आवश्यकता आहे, ती पूर्ण होणं गरजेचं आहे. कोरोनाच्या काळात आपल्या सगळ्यांनी एक गोष्ट नक्कीच केली असेल, ती म्हणजे आपण प्रत्येकानं लस टोचून घेतली. तशीच कोंबड्यांच्या आरोग्यासाठी त्यांना वेळोवेळी लसीकरण करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण लस दिली तर केवळ कोंबड्या एखाद्या रोगराईपासून बचावत नाहीत, तर एकूणच त्यांची हेल्थ तंदुरुस्त राहते. त्यामुळे व्हॅक्सिनेशनचा कार्यक्रम सर्व पोल्ट्र्यांमध्ये मस्ट म्हणजेच प्रत्येकासाठी आवश्यक केला गेला पाहिजे आणि उपलब्धही करून दिला पाहिजे. त्याहीपेक्षा त्याच्या किमती अधिक रास्त ठेवल्या पाहिजेत. हे जर सगळं झालं तर खऱ्या अर्थाने andyanchya kimti ह्या आपल्या कंट्रोलमध्ये राहतील आणि मग तुम्ही म्हणाल, संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. प्रेक्षको, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कॉमेंटमध्ये लिहा, लाइक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा, पाहायला विसरू नका. The Uday Nirgudkar show.